पावसाळा म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येणारा विचार म्हणजे भटकंती. मग आपण शोधू लागतो आपल्या जवळपासचे धबधबे, निसर्गरम्य डोंगरदऱ्या आणि आपला सह्याद्री. आज आपण आलोय असाच निसर्गाचा एक चमत्कार म्हणावा अशा ठिकाणी, पुण्यापासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर म्हणजेच कुंडमळा या ठिकाणी. पावसाळ्यात आपण एकदा तरी आवर्जून या ठिकाणी यायलाच हवं. कुंडमळा येथील इंद्रायणी नदीमुळे तयार झालेलं हे रांजणखळगं पाहायला असंख्य पर्यटक या ठिकाणी गर्दी करत असतात. पण खरं सुख म्हणजे इथून आपसुकच मनाला साद घालणारा अत्यंत मनमोहक असा समोर दिसणारा घोरवडेश्वराचा डोंगर पाहणं म्हणजे जणू सुखच. बरं मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हे खळगे तयार कसे होतात? तर हे तयार होतात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात नदीच्या पाण्याला असणाऱ्या प्रवाहामुळे. पावसाळ्यात नदीच्या पाण्यात दगड, गोटे आणि मोठ्या प्रमाणात गाळ असतो आणि त्यामुळे या पाण्यात जास्त प्रमाणात भोवरे तयार होतात. त्या घर्षणातून हे खळगे तयार होतात. तर मित्रांनो, कधी येताय तुम्ही हा निसर्गाचा चमत्कार पाहायला?